आता महाराष्ट्रात बरेच लोक मशिनरी बनवून देत असतील. आता तुमच्याकडे काय खासियत आहे? तुमच्याकडे आता लोकांनी एवढे बघतात लोक तुमच्याकडेच, त्यांनी का मशीन घ्यावी? काय वैशिष्ट्य, काय खासियत?
आपण सर्व मटेरियल हेवी वापरले आहे, प्लस 1 वर्ष आपण वॉरंटी देतो. मशीनचा कोणताही पार्ट खराब झाला तर नवीन तयार करून देतो. शक्यतो मशीनला कोणताही मेंटेनन्स येणार नाही याची आपण काळजी घेतो आणि आपण दिलेल्या शब्दानुसार ॲव्हरेज काढून देतो. ताशी आपण किती ॲव्हरेज सांगितलं आहे तेवढा आपण ॲव्हरेज काढून देतो. आपण 3 HP पासून ते 50 HP पर्यंत मशिनरी बनवतो. त्याच्यामध्ये आपल्याकडे मॅन्युअली, ऑटोमॅटिक, सेमी ऑटोमॅटिक आहे. आपण मॅन्युअली घेतला तर अगदी पिठाच्या गिरणीसारखं येणार. वरून आपण मका वतायची, खालून एक पोतं लावून काढायचं. याच्यामध्ये आपल्याला मॅन्युअलमध्ये थोडा हे होईल, आपल्याला काम करावं लागेल. आणि ऑटोमॅटिक घेतलं तर मशीन स्वतः स्प्रिंग कन्व्हेअर किंवा बकेट एलिव्हेटर येणार. ते एकदा आपण एक खाली 4x4चा खड्डा खाणतो, त्याच्यामध्ये एकदा वतलं ना ते ऑटोमॅटिक मका उचलतंय, ग्राइंडिंग करतंय आणि टाकीमध्ये 300 ते 400 किलोपर्यंत स्टोअर होते. याच्यामुळे त्या भरडा तयार करणाऱ्या व्यक्तीला एक तासामधला अर्धा ते 45, अर्धा तास ते 45 मिनटं निवांत बसता येईल.
वेळ मिळतो, म्हणजे काय करायची गरज नाही बाकी.
हां, बाकीची कामं करता येतात.
आणि आता हे जे मशिनरीचे प्राइसिंग काय आहे?
आपण 3 HP 55,000 रुपयाला देतो. याची कॅपॅसिटी आहे तासाला 100 किलो. 5 HP machine manually आपण देतो 70,000 रुपयाला. याची कॅपॅसिटी आहे 150 किलो. 7.5 HP देतो 85,000 रुपयाला. याची कॅपॅसिटी आहे 250 किलो. 10 HP 1,20,000 manually. याच्यामध्ये ऑटोमॅटिक घेतले तर स्प्रिंग कन्व्हेअरचे 35,000 आणि टँकचे 15,000 असे म्हणून 1,70,000 होते. शक्यतो गावातील जे लहान लहान दूध डेरे चालवतात त्यांच्यासाठी 7.5 HP 10 HP पर्यंत ठीक आहे, कारण त्यांना जास्त भरडा लागत नाही, त्यामुळे जास्त इन्व्हेस्टमेंट पण होत नाही. त्यामुळे थोड्या पैशात त्यांचा व्यवसाय चालवतो. परंतु अगदी मोठमोठ्या कंपन्या आहेत की जे पशुखाद्य निर्मिती करतात, त्यांच्यासाठी आपण 15 HP, 20 HP, 30 HP त्यांच्या आवश्यकतेनुसार प्लांट तयार करून देतो. अगदी ताशी 1000 किलोची कॅपॅसिटी असणारे आपण प्लांट तयार करत आहे.
आता एखादा हे आहे व्यवसाय करणार आहे तो, त्याला जर हा व्यवसाय करायचा आहे तर सरकारी योजनेमध्ये काय बसते काय मशिनरी?
हां, बसते ना. PMFME म्हणून स्कीम आहे, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न निर्मिती योजना. या योजनेअंतर्गत आपल्याला केंद्र सरकारची ही योजना आहे. या योजनेअंतर्गत आपल्याला बँकेकडून लोन मिळते, याच्यावर 35% सबसिडी मिळते.
Loan plus subsidy. तुमच्याकडे ते कोटेशन वगैरे भेटेल का त्यांना?
हां, कोटेशन आपल्याकडून घ्यावं लागेल. बाकीची प्रोसेस सगळी तालुका कृषी अधिकारी.
यांच्याकडून. आता तुमच्याकडे समजा आम्हाला एखादी ऑर्डर द्यायची असेल तर प्रोसेस काय आहे म्हणजे?
पेमेंटची पद्धत वगैरे कशी आहे, काय आहे?
पेमेंट आपल्याकडे एखादी मशीन घ्यायची असेल तर आपण कस्टमर डायरेक्ट आपल्या शॉपवर बोलवतो, त्यांना खात्री करून देतो आपल्या मटेरियलची, सगळी गॅरंटी देतो मटेरियलची, प्लस ॲव्हरेज काय असेल ते गॅरंटी देतो. त्यानुसार मग व्यवहार होते आणि ऑनलाईन किंवा कॅशमध्ये पेमेंट घेतो.
पेमेंट घेता.